मित्रांनो, व्हिडिओ आहे ना ती लास्ट पर्यंत बघा, मग समजेल तुम्हाला कोणाला जॉब मिळू शकतो, कोणाला नाही. Mi Dungikar या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज विषय असा आहे, लोकनेते स्वर्गीय दी.बा. पाटील साहेब यांच्या 100व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करत नाही. दी.बा. पाटील यांच्या मुले आज आम्हाला इथे नोकरी लागली आणि 27 गाव कमिटी त्यांचे पण मनापूर्वक धन्यवाद त्यांना, त्यांचा आम्ही आभारी आहेत, कारण त्याही आमच्यासाठी आता प्रयत्न केले नोकरीसाठी. तेच मुलांना सांगतो, आता जॉब निघलेत बरोबर, इंडिगोमध्ये निघलेत, इंडिगो कार्गोमध्ये निघला आहे आणि एजेसमध्ये पण भरती चालू मला तर असं वाटतं आहे. बघा, तुम्ही जॉबला लागून घ्या, कारण बाहेरचे लोक पैसे देऊन जॉबला येतात. आता मला पण किती कमेंट येतात मला, दादा जॉब भेटेल, जॉब भेटेल. आता माझ्या हातात काय नाही, मी ते कामाला जातो. आमच्या सर्व इथे 27 गाव कमिटीच्या हातात आहे सर्व. ते ज्यांना कामाला लावते कोण, आम्ही प्रकल्पग्रस्त इथले ज्यांच्या आमच्या जमिनी गेल्या त्यांनाच फक्त कामाला लागू शकतो, व्यतिरिक्त कोणी नाही. आणि इथे कामाला लागा, इथे कोणी आपल्याला त्रास देऊ शकत नाही, कारण आपल्याला कोणी काढू पण शकत नाही. आपण व्यवस्थित काम केलं ना तर कोणी काही नाही करणार. आणि लोडाचं काम काही एवढा हार्ड नाही मित्रांनो, मी दाखवतो मला किती काम आहे आणि कसं काम आहे तो रॅम्पवर आणि BFL लावणं, प्लस व्हीलचेअरवर नाही, व्हीलचेअरवर पॅसेंजर सोडायला लागतं पिकअप पॉईंटला, आणि बॅगेज लोडिंग अनलोडिंग ते सर्व दाखवतो मी तुम्हाला. पण कसं आहे, तुम्ही कामाला लागाल तर या, पहिले तुम्ही समोरून या बाबा, लागा बघा कसा विषय आहे ते. लोकं सांगतील नाही त्रास आहे, त्रास काहीच नाही, हां काहीच त्रास नाही, तुम्ही या बघा, तुम्ही कामाला या, हां कामासाठी या बघा.
बरोबर आहे. ब्लॉगिंग चालू है क्या?
जॉब फुकाट भेटले आपल्याला, लोक पैसे देऊन बाहेरून येतात. मला तर मॅसेज येतात, दादा काय होईल का, काय नाही होणार सांगणार. म्हणजे 27 गाव कमिटी करेल तीच आमची पूर्व दिशा आहे, कारण ते बाहेरचे एकही माणसं लावत नाही आम्हाला, फक्त गाववालेच घेतात. आता हा टर्मिनल एकच आहे, टर्मिनल 5 होणार आहेत, नंतर जॉब लागू शकतात, नाही असं नाही, पण सध्या आपल्याला चान्स आहे ना, लागून घ्या ना. अशाला सोडता फुकटच्या नोकऱ्या. या आपण गोडाऊनला किती पैसे लाख, 5-5 7-7 लाख रुपये घेऊन भरायला लागतात जॉबसाठी.
मेजबान भाई सुनो ना, मैं क्या बोल रहा अपना, देखो उसने रितु ने आपको भी मेल रख पे रखा है रैम्प अप्रूवल।
27 गाव कमिटीचे मी धन्यवाद बोलतो त्यांना, त्यांनी आमच्यासाठी लई प्रयत्न केले आणि असेच प्रयत्न करत राहा. मुलांना जेवढे लावता येईल तेवढे लावा. गाववाले आपले राजपूर आहेत गावात लागण्यासाठी, काही फॉर्म भरलेले आहेत, त्यांना अद्याप कॉल आला नाही. बघा थोडा फॉलोअप घ्या, कारण तुमच्यावरच आहे, तुमच्यावर पोरांनी विश्वास ठेवलेला आहे आणि आमचा पण पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही जे करता ते व्यवस्थित करता. नोकऱ्या तुमच्यामुळे आज आम्हाला भेटल्या आहेत, ते आम्ही टिकवणार, आम्ही टिकवायचा प्रयत्न करू, काय विषय नाही. पण तुम्ही जे घरी पोरं आहेत तुम्ही पण फॉलोअप घ्या ना, काय तुमचा चुकला आहे, काय पेपर चुकला आहे, काय कुठे कोणाला विचारा. आहेत ना आपले अध्यक्ष, गावातले अध्यक्ष 2-2 निवडून दिलेत आपण ठेवले कमिटीवर, त्यांना विचारा काय विषय आहे, कुठला पेपर द्यायचा, काय NOCचा सर्व विचारून घ्या, कामाला लागा, फुकाट भेटते नोकऱ्याचा डबल सांगतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल मला व्ह्युअर्स पाहिजेत न सबस्क्राईब पाहिजेत, मला कोणी सबस्क्राईब पण करू नका. व्ह्युअर्स काय तुम्ही बघले वाढणार आहे. काय एअरपोर्टचं नाव सध्या काय आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, पण असं तो सध्या तरी आहे. पुढे काय होणार आहे, लोकनेते दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट असं होणार आहे. आणि 100% होणार सांगू शकत नाही. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये विचाराल का तुम्ही नाव द्या, नाव द्या, तुम्ही जॉब करता, असं नाही होत का. मी मुख्यमंत्री नाही नाव द्यावाला. मी फार फार तुम्हाला सांगू शकते. आमची कलकलीची विनंती आहे देवेंद्र फडणवीस सरांना का नाव द्या तुम्ही आमचा. आमची एवढी लोक आमच्यासाठी त्यांनी जे केले ना हे कोणी नाही करू शकत. कुठला MLA का कुठला मंत्री पण कोणीच नाही करू शकत एवढा एवढं त्यांनी आमचे एवढे एक 27 गावांसाठी त्यांनी केलेले आहे. तर आता कामाचं मला सांगतो तुम्हाला पाहिजे ना एअरपोर्टला काम पाहिजे ना, तुम्ही आता समोरून बघून घ्या. दादा तुम्ही आता एअरपोर्टला काम करता बरोबर आहे. आता फ्लाईट तर आपल्याला आता 37 मिनिटं आहे बरं, त्यात बोर्डिंग होते, अनबोर्डिंग होते, पर बॅगात पहिले अनलोडिंग होतात, म्हणजे जे एक अरायवल डिपार्चर होतं.
अरायवल होते,
37 मिनिटं करायचे, 37 मिनिटं तुम्हाला रॅम्प लावायचा आहे. रॅम्प
तुम्हाला वाटतं काम काम ना बघा.
दुसरा असं BFA लावावं लागतंय, BFA लावायचा आपला लोडरचं काम आहे. आणि हा रॅम्प पट्टा दोन्ही साईडला लावता आहे. एक केटरिंगची गाडी आपल्या पाटणोली गावचे अरुण पाटील नाना आहे ते, हे इंडिगोमध्ये ड्रायव्हरमध्ये ड्रायव्हर पण लागलेले, त्यांना सर्व सर्व कामं येतात. म्हणजे बघा बस पण चालवतात, प्लस कोच चालवतात, ऑलराऊंडर काम शिकलेले ते प्रॉपरली. इंडिगो, इंडियन एक्सप्रेस, ती इंडिगो, आकाशा एअर. आता फ्लाईट बऱ्यापैकी चालू झालेले आहेत. नाईटची लाईट बघायची होतं, नाईटचा पाहू दाखवतो मला.